अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, चैत्र महिन्यातील नवमी तिथी. खरं तर चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण असतो आणि चैत्र महिन्यातील पहिल्या दिवशी नवरात्रीची स्थापना होते. तर श्री रामनवमीच्या दिवशी ही नवरात्र समाप्त होते, म्हणजे नवरात्रीच्या दिवशी नवमी असते. चैत्र महिन्यातील नवमी तिथीला आपण प्रत्येक वर्षी रामनवमी हा दिवस साजरा करत असतो. संपूर्ण देशभर हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बघा, आज श्री रामनवमी, प्रत्येकाच्या घरामध्ये आज रामनवमीच्या काही ना काही सेवा नक्कीच झाल्या असतील. आजचा जो दिवस आहे तो उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. खरं तर आज करावयाच्या बऱ्याचशा सेवा आणि बरेचसे उपाय हे मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या श्री रामनवमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आज रात्री झोपताना आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. हा एक मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर देईल. हा एक मंत्र तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करेल, घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करेल आणि तुमच्या घरामध्ये वैभव, ऐश्वर यांची प्राप्ती करेल. बघा, रामनवमीचा एकमेव दिवस असा असतो की ज्या दिवशी आपण माता लक्ष्मीची आणि श्री प्रभू रामांची एकत्रित सेवा करत असतो. कारण नवमी तिथी जी आहे ती माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि रामनवमी ही तिथी जी आहे ती प्रभू रामांसाठी समर्पित आहे. दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष आहे. मग आज दिवसभर तुम्ही खूप सेवा केलेले आहेत, ताई आम्ही दिवसभर खूप सेवा केल्या, सगळं आमचं करून झालंय. मग तुम्ही एक्स्ट्रा म्हणून किंवा एक शेवटची सेवा म्हणून ही करू शकतात, किंवा ज्यांनी दिवसभर काहीच केलेलं नाही, काही खूप इच्छा होती पण ऑफिसनिमित्त बाहेर होतो, परगावी गेलो होतो, कामानिमित्त बाहेर होतो, आम्हाला वेळच नाही भेटला, तर ज्यांनी काहीच केलेलं नाहीये त्यांनी आत्ता जर ही एक सेवा केली, फक्त हा एक मंत्र सात वेळा म्हटलात तर संपूर्ण श्री रामनवमीचं फळ तुम्हाला लाभेल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि श्री प्रभू रामांची अखंड कृपादृष्टी तुमच्यावरती राहील, ज्यामुळे तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होईल, घरातील दारिद्र्य नष्ट होईल, घरातील गरिबी कुठेतरी कमी होईल आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कुठला मंत्र आहे, कसा म्हणायचा आहे हे सगळं व्यवस्थित पुढे सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे रात्री बाराच्या कधीही सेवा हा उपाय करता येणार आहे. तुम्ही देवघराच्या समोर बसूनही करू शकतात किंवा जिथे तुम्ही झोपणार आहात, जिथे तुम्ही झोपता म्हणजे बेडवर वगैरे असेल तिथे बसूनही तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सात लवंगा. तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये सात लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक सफेद रंगाचा किंवा लाल रंगाचा एक कापड घ्यायचं आहे. ठीक आहे. तुमचं जे तोंड आहे ते उत्तर दिशेला जाईल किंवा पूर्व दिशेला जाईल, म्हणजे आपले हे जे मुख आहे ते उत्तर किंवा पूर्व दिशेला जाईल अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. एक लवंग लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, उजव्या हातात ठेवायचं, इच्छित मनोकामना जी काही असेल ती म्हणायची आणि एक वेळा रामरक्षाचं पठण करायचं. फक्त एक वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणायचा. संपूर्ण रामरक्षा स्तोत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर हे जे लवंग आहे ते समोर ठेवलेल्या कापडामध्ये ठेवून द्यायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं उजव्या हातामध्ये, इच्छित मनोकामना व्यक्त करायची, पुन्हा एकदा रामरक्षाचं पठण करायचं. रामरक्षा म्हणून झालं, इच्छित मनोकामना व्यक्त करून झाली की तेही लवंग त्या कापडामध्ये ठेवायचं. असं सातच्या सातही लवंग अभिमंत्रित करायची. प्रत्येक वेळी रामरक्षाचं पठण करायचं आणि इच्छित मनोकामना व्यक्त करायची. आणि ते जे काही लवंग आहे ते सफेद रंगाच्या किंवा लाल रंगाचं जे कापड तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये ठेवून द्यायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे कापड आहे त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची. रात्री झोपताना आपली जी काही उशी असेल, बेडशीट असेल किंवा गादी असेल तर त्याच्या खाली ही जी पोटली आहे ती ठेवून द्यायची. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही झोपी जाऊ शकता. जेव्हा सकाळी तुम्ही उठाल, उठल्यानंतर ही पोटली तिथून काढायची, यातील एक लवंग काढायचं आणि एक लवंग अंघोळीच्या पाण्यात घालायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं. राहिलेले जे सहा लवंग आहेत हे असेच ठेवून द्यायचे त्या पोटलीमध्ये. आणि जेव्हाही तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल, जेव्हाही तुम्ही कुठल्या यशाच्या कामासाठी बाहेर पडाल, मुलगी बनण्याचा कार्यक्रम असेल किंवा नोकरीचा कुठल्या प्रमोशनचा असेल, नोकरी मिळण्यासाठी असेल, इंटरव्ह्यूसाठी असेल, तर ज्यावेळेसही तुम्ही बाहेर पडणार असाल तर त्या प्रत्येक वेळेस ती जी घेतलेली आपण पोटली आहे ती स्वतःच्या सोबत ठेवून द्यायची, म्हणजे आपल्या खिशात ठेवायची. रात्री जेव्हाही तुम्ही घरी याल, कामावरून असेल किंवा बाकीच्या गोष्टींवरून, त्यावेळेस ती उशीखाली ठेवायची आणि बाहेर पडत असताना ती स्वतःच्या सोबत ठेवायची. बघा, ही एक पोटली आयुष्यभर तुम्हाला यशाची प्राप्ती करून देईल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला भरभरून प्रगती करून देईल, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळत जाईल, तुमचं प्रत्येक वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील. रामरक्षा स्तोत्र हे असं आहे की जे पिशाच्च बाधा, संकट, भय या सर्वापासून आपल्याला मुक्ती देत असतं. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, मात्र आजच्या दिवसाचा हा विशेष प्रभावी उपाय आहे. या एका उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, श्री प्रभू रामांची कृपा प्राप्त होईल, अडलेली जी काही कामं असतील त्यांच्यामध्ये मार्ग तुम्हाला मिळत जाईल आणि सदैव तुमचं वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील. तर सगळ्यांना सांगेल की हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आज रात्री झोपण्यापूर्वी आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.